मॉर्निंग एव्हरीवन, कशी आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. आम्ही आत्ताच चहा पिलो आता आणि आज आम्ही काढणार आहे, मस्त व्हिडिओ काढणार आहे पूजासोबत. सुन्या अँड पूजा, त्यांची लव्ह स्टोरी थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर नक्की बघाल आणि मला नक्की सांगाल कशी वाटते. तर रात्री संगीताबाई वगैरे आम्ही मस्त बसलो, मस्त गोष्टी केल्या, मस्त व्हिडिओ काढले. तिला भल्ली उत्साह आहे बापा व्हिडिओ काढायचा, मोठ्या उत्साहानं तिनं व्हिडिओ काढले. तर मग काही नाही, मग आता तेच वेळ होते झोपासाठी आणि आम्ही उठतो वेळानं. ते तर पटकनच उठते बाप्पा, ते 2 वाजता उठते तरी 6 वाजताच उठते ते संगीताबाई, आम्हाला तिथे उठून. आता शाळा चालू होईन पोरांच्या, अजून तेच रुटीन होऊन जाईल. आता इतक्यात मी 4-5 दिवस गावावर राहून आली की नाही, थोडासा आळस आला आहे अंगात, पण नाही होता, चालू करावं लागते मेडिटेशन आणि आपलं काय म्हणते त्याला हे योगा. थोडंसं आता डिस्कनेक्ट झाला आहे. आम्ही तर शूटिंगपासून सगळं डिस्कनेक्ट झालं आणि लवकरच आम्ही तुमच्या सेवेत एक छान गाणं येणार आहे माझं, तर नक्की मला सपोर्ट करा. तर बघू आता आता काय होणार आहे काय नाही. आता मला व्लॉग काढायची, असं व्लॉग काढायचं राहते, पण मला शूट करायची आठवणच राहत नाही कामाच्या ह्याच्यात. असं अरे झालं का पटकन जेवण करा, अरे हे झालं का पटकन भांडे ठेवून द्या, आवर उवर करा, असंच होते. तर आता पाहू, तर चला आज काय काय होणार आहे काय नाही तर पाहू गोष्टी. तर आज छान व्हिडिओ काढणार आहे, तर सगळं तुम्हाला दाखवणार, नक्की बघा. तुम्हाला एक गोष्ट सांगायची झाली, आज आम्ही घेतली आईची मजा आणि आईची मजा काय घेतली पहा तुम्ही आता. हां,
सारंगचं नाव आहे तिला गंगावर
मी म्हटलं एक गंगाळ द्या म्हटलं मला, दोन गंगाळ आहे ना.
ओ, सारंगचं नाव आहे गंगावर, गुंडावर, भांड्यावर.
नाही, दोन गंगाळ आणि एकच दे ना मला. आंघोळीले.
काय भांडतं का संग?
या.
एक गंगा आहे, गंगा घेऊन तांब्याचं गंगा.
गुरुनं माहित आहे, आईच्या थैलीतून रुमाल आणला बरोबर, माया रुमाल आहे हा. बरं कधी नेला बरोबर मला माहित नाही, आईच्या थैलीतून रुमाल दिसला.
पडला होता तो काय.
पण तू का त्या हाताला देऊन दे ना एखादा गंगा आहे.
काहीच नाही आता सध्या नाही. आता वाटे करून देऊ का तुम्हाला?
वाटणी नाही ना मग, आंघोळीला द्या म्हटलं, घ्या ना.
आंघोळीला काय वापस
अरे बा, आंघोळ आंघोळ हा घ्या ना, नवीन टप देतो ना, गंगाळ द्या मग.
एक नवीन टॉप दे बोले.
अरे बाई, नवीन टप पाहिजे म्हणते ते, चार टप आले ना ते.
आंघोळ करा गे.
<laughs> मला आई गंगाळ द्या, आंघोळ आंघोळ झाली की घेऊन जात जा, सकाळी जात जा.
हा, हे बरोबर आहे.
जात जा, मस्त आंघोळा करत जात जा.
काय हो बाई?
तिच्या घरी भांडे काय वाया चालले, कोण घेऊन आलं चोर? कोणाच्या घरचे? कुणीचं पोतं कसं रे भांडे आणि बाई सज्जा ठेवून
सर्व नाही पाहिजे मला, एक गंगाळ पाहिजे.
मला एकच गंगा पाहिजे. आंघोळ केली की घेऊन जात जाय. हा, लागत तर आंघोळ होईपर्यंत तू बाहेर थांबत हा?
नाही नाही. कोणाला नाही देत आता सध्या.
काहून?
आम्ही मेलो गेलो मग मी संगीता मी संगीता वाटण्या करून दिली, हे घ्यावं, हे घ्यावं, हे घ्यावं.
मग काय कामाची गोष्ट ते?
वाटण्या नाही करायचे आपल्याला.
मग नाही पाहिजे मग.
काहीच नाही पाहिजे, गंगाळच पाहिजे.
गंगायचं आणि तुमच्यासाठी आहे गंगा, कोणासाठी?
का हो संगीताबाई, आता जरुरी आहे.
त्याच्यामध्ये गंगा किती बारकीला वापरावं लागते, त्याबद्दल डबा नाही टाका लागत, कोणतं काही नाही टाका लागत.
हो, तर आंघोळीसाठीच फक्त.
हो, घेऊन जा ना.
ते मला माहित आहे म्हणून तुम्हाला गंगाळ मागून नेलं.
आईचं काय?
सारं गुंडा आहे, या तांब्याचा गंगाळ आहे.
गंगा आईचं घ्यायचं मनच नाही होत पण. तू काय शोधून राहिली हो?
मी कपडे आंघोळ करतो ना. काय ग पॅन्ट?
कपडे भेटले का पण ते?
अरे यार, ते करून द्या ना ते कपाट. काय घे ना तुझं पॅन्ट.
काय काला? होय होय, बंद कर फ्रीज, फ्रीज लवकर बंद कर. साहेब, बंद कर.
त्यानंतर केला आम्ही शूट, खूप मजा येत होती. नंतर गेलो मार्केटला.
पाहा लागेल ना.
आले काय? अगर ये चुनिया तेरे को प्यार करती है तो एक बार ये पलट के देखेगी. नाही नाही, ते डायलॉग कसं? जर चुन्या हे तुझ्यावर प्रेम करत असल तर हे एक वेळा पलटून पाहिन. पलट, पलट, पलट ना बा. चल चल चल, समोर समोर. पलट, पलट, पलट ना बा. लाव. तर अशी झाली आमची शूटिंग, खूप मजा आली. नंतर आम्हाला मार्केटलाही जायचं होतं, कारण 14 तारखेला प्रोग्राम आहे तिथे ब्युटी एक्सपो, तिथे मला जायचं आहे. तर मला साडीसाठी कपडा वगैरे घ्यायचा होता. मग आम्ही गेलो तिथे मार्केटला. पण तुम्हाला खरं सांगू का, आपण म्हणतो रील रील, पण रील काढताना खूप मेहनत लागते.
एक बार ऐसा खड़ा करके दिखा ना.
चला, मी आता मार्केटमध्ये आलो. आम्ही आलो कपडे घ्यायसाठी, म्हणजे साडी शिवायची रेडीमेड.
पाणी येऊन गेलं, थांबून गेलो.
आणि आम्ही पाणी आलं म्हणून थांबले. हे नाही ते चालले होते, मी जाऊ नाही दिलं, पकडून ठेवलं. तर आता आम्ही आलो आहे दुकानात, नमुना गल्लीत. आणि आता आम्ही घेतलेला आहे छान कपडा. आता कपडा तर साडी शिवल्यावरच दाखवेन मी आता. खूप मस्त आहे.
इसका ही हमको
आणि मी एक पीक काढला. पीकमध्ये मी तसंच कपडा निवडला छान नेटचा आणि सॅटिनचा. आणि आता तसं बनवू, काय बनणार आहे तुम्हाला दाखवून देते. हे नुसतं इथं काय माहीत काय नाही इथे.
अच्छे क्वालिटी वाला नहीं नहीं, अच्छे क्वालिटी वाला बोलो.
इथे चुपचाप उभं राहायचं, पैसे मागितले तर पैसे द्यायचं, इथून थंड बिंड पाजायचं, घरी जायचं. एवढे तुम्ही डिटेन डिटेन हे लावून तुम्ही काहीच दिसून राहिले हो. माय टकले होऊन राहिले. हे भगवान, टकले होऊन राहिले. हे सगळे टकले होणार आहे. नाही भेटत आहे का याची? हा, हे नेट घेतली, सुंदर नेट घेतली अशी.
नहीं नहीं, बहुत है.
हा तो आहे आणि हा ना
उसको भी निकालो और आप जो बता रहे हैं ना वो भी.
वही रेट है इसका, क्यों टेंशन ले रहे हैं?
नहीं ना भैया,
पूजा भांडून राहिली रेटसाठी.
क्वालिटी है, आप बेफिक्र रहो.
हा कपडा घेतला एक सॅटिनचा.
ये वाला 3.5, वो 3.5.
आता पाहू आता काय म्हणते तर.
फिर वो क्या पूर रहे हमको?
कुर्ती है.
क्या पुर रही भैया वो हमको?
ये कुर्ती है,
बहुत बहुत मैं वो
तो सस्ता कुछ नहीं रहा.
बहुत मांग हो रही ना वो.
मोबाइल दीदी के पास है,
मेरे पास है ना.
मैंने दिया था ना जब मेरी कर रहे.
इथे घातली साईने पूजाची वेणी. संगीताबाई काढून राहिल्या आता व्हिडिओसाठी गाणे. आणि इकडे आहे मिस्टर सारंग सोनवणे. आज तुमची सुट्टी इकडेच आहे, आज तुम्ही <laughs> इकडेच झोपणे. पोट म्हणून म्हणतो पोट कमी करा, म्हणून म्हणता पोट कमी करा. दाता पाहू द्या. अरे बापरे, दाता एकदम कोणाच्या दात दिसेल माहीत आहे? जानी दुश्मनचा भूत. तर सर्वात शेवटी नेहमीप्रमाणे जेवणानंतर आणल्या सगळ्यांसाठी आईस्क्रीम आणि आम्ही खाल्ल्या आईस्क्रीम. आणि कसा वाटला माया ब्लॉगमध्ये नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.